पावसाळ्यात मिळणारी फोडशी भाजी, बिनखताची आणि आपोआप उगवणारी औषधी आणि फक्त पावसाळ्यात मिळते. पोटासाठी, उष्णतेसाठी, पोट साफ होण्यासाठी आणि बऱ्याचशा आजारांवरती उपयुक्त अशी ही फोडशी भाजी. पावसाळ्यात मिळणारी फोडशी भाजी, बिनखताची आणि आपोआप उगवणारी औषधी आणि फक्त पावसाळ्यात मिळते. पोटासाठी, उष्णतेसाठी, पोट साफ होण्यासाठी आणि बऱ्याचशा आजारांवरती उपयुक्त अशी ही फोडशी भाजी वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. आज आपण चणा डाळ घालून बनवणार आहोत, भिजवलेली मूग डाळही घालतात. आणि आता तिला साफ करायचं, तर ह्याच्यामध्ये ना माती असते आणि हे ना सफेद जो भाग असतो ना तो काढून टाकायचा असतो, कारण तो कडक असतो. आणि हे ना पानं पानं वेगळी करून हे माती असते, तर ही ना धुवून घ्यायची स्वच्छ आणि मग तिला चिरायची आहे. पांढरा भाग थोडा काढून टाका आणि त्याची पानं पानं वेगळी करा, कारण त्याच्यात माती असते. आणि तिला स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आहे. आणि साहित्य मालवणी मसाला, एक अख्खा कांदा बारीक चिरून, 5-6 लसूण पाकळ्या, ओले खोबरे. ओले खोबरे ऑप्शनल आहे, मालवणात घालतात, तुम्हाला आवडत असेल तर घातलं तरी चालेल. आणि भिजवलेली चणा डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे भाजी. आता तिला आपल्याला कांद्याची पात कशी बारीक चिरतो तशी चिरून घ्यायची. सोपी आहे ही भाजी बनवायला. बहुतेक रानभाज्या ना बनवायला थोड्या झंझटवाल्या असतात, रानात उगवतात, त्यामुळे त्या चांगल्या शिजवून वगैरे असं जपून कराव्या लागतात. स्वच्छ धुवून आणि चांगल्या करून घ्याव्या लागतात, कारण बऱ्याचशा रानभाज्या ह्या विषारी पण असतात, म्हणजे त्याची माहिती असायला पाहिजे. हल्ली रानभाज्या असं सहज मिळतात बाजारात कातकरी बायकांकडे. मला ही 20 रुपयाला जुडी मिळाली आहे आणि खूप मेहनत असते ह्या शोधायला आणि निवडून आणायला, त्यामुळे त्यांच्याकडे बार्गेनिंग न करता तुम्ही त्या विकत घ्या. आता असं आपण सगळं कांद्याच्या पातीसारखी छान चिरून घेऊया. अप्रतिम चव तर असतेच, पण खूप खूप पौष्टिक आणि औषधी आहेत ह्या भाज्या. वर्षातून एकदाच मिळतात, तर नक्की नक्की खा त्या, म्हणजे पावसातच मिळतात, म्हणजे ॲटलिस्ट 2-3 वेळा तरी आणून खा. पोटासाठी, प्रकृतीसाठी अतिशय चांगल्या आहेत. आता मी सगळ्या चिरून घेते आणि मग आपण भाजी बनवूया. 2 ते 3 चमचे ऑइल. आता ह्याच्यामध्ये राई जिरं ऑप्शनल आहे, मी थोडं टाकते कारण मला आवडतं. दाताखाली आलं. मी पालेभाजीत पण राई जिऱ्याची फोडणी देते, त्याने ना एक वेगळी चव येते. एक पाव चमचा राई आणि पाव चमचा जिरे.
राई छान तडतडली, लसूण, कांदा, खोबरे लास्टला घालणार आहोत आपण. कांदा चांगला लाल झाला, गुलाबी चणा डाळ, भिजवलेली चणा डाळ शिजते लवकर. मालवणी मसाला 1.5 चमचा, तिखट किती हवं त्याप्रमाणे. आता ना हे थोडं पाणी घालून शिजवून घ्यायची आपल्याला. एक 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहोत. कारण एक 2 ते 3 मिनटामध्ये चणा डाळ अर्धी कच्ची शिजली आहे आपली फोडशीची भाजी. त्याला थोडं पाणी सुटतं आणि त्याच्यात मग ती चणा डाळ छान अशी शिजते. अजून मऊ छान शिजली ना तर भाजी छान लागते चणा डाळ. आणि कोणाला कोणाला असं दाताखाली दाबल्यावर आवडते, म्हणजे तशी शिजलेली आवडते, तर तुम्ही आवडीनुसार ती शिजवून घ्या. आता सगळं एकजीव करून घेऊया आणि परत झाकण ठेवून बारीक गॅसवर 5 मिनटं तिला छान शिजवून घ्यायचे एकजीव होईपर्यंत. आणि नंतर आपण खोबरं आणि मीठ चवीनुसार घालणार आहोत. ओले खोबरे. भाजी छान शिजली आपली, चणा डाळ पण चांगली शिजली आहे. आणि मीठ चवीनुसार. आपली फोडशीची भाजी तयार आहे.